नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवले आहेत रोजच्या वापरातल्या कणकेपासून पौष्टिक आणि खुसखुशीत लाडू. हे लाडू पौष्टिक आणि खुसखुशीत होण्यासाठी ह्यामध्ये एक पदार्थ वापरलेला आहे, तो कोणता ते लाडू करत असताना तुम्हाला समजेलच. बघा, हे लाडू तरी किती छान खुसखुशीत झाले आहेत. हे लाडू भूक लाडू म्हणून पण ओळखले जातात. चला तर मग वेळ न घालवता हे लाडू कसे केले ते आता आपण बघूया. या लाडूसाठी लागणारे कोरडे जिन्नस पहिल्यांदा आपण भाजून घ्यायचे आहेत. बघा, कोरड्या पदार्थांमध्ये आपण पहिल्यांदा हे एक वाटी मखाने भाजून घेतलेले आहेत. बघा, हे कसे छान खुसखुशीत झालेत. आता ह्या मखाण्यांची मी पावडर करून घेणार आहे. हे आता काढून घेते. कोरड्या पदार्थांमधला दुसरा पदार्थ आहे हे पाववाटी तीळ. हे पण मी चटचट उडेपर्यंत भाजून काढून घेते. आता ह्या पॅनमध्ये आपण एक चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे. तूप वितळले त्यावर आता हे एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस मी भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपण ही लोच ठेवलेली आहे. गॅसच्या लो फ्लेमवर सगळे पदार्थ भाजा म्हणजे ते खुसखुशीत होतात. खोबरं बघा चांगलं कसं कुरकुरीत होईपर्यंत भाजून झालेलं आहे. हे आता मी काढून घेते. आता ह्या पॅनमध्ये हे एक वाटी तूप मी टाकून घेणार आहे. तूप बघा कसं छान मेल्ट झालेलं आहे. त्यामध्ये आता ही तीन वाट्या कणिक मी टाकून घेते. ज्या वाटीनं आपण खोबरं मोजलं, तूप मोजलं, त्याच वाटीनं ही तीन वाट्या कणिक मी मोजून घेतलेली आहे. गॅसच्या लो फ्लेमवर ही कणिक भाजायला आपल्याला साधारण दहा ते बारा मिनटं लागणार आहेत. हे आता कणकेमधल्या गाठी फोडत फोडत आपण ही चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. बघा, आता बरोबर बारा मिनटं झालेली आहेत. बारा मिनटात आपली कणिक कशी छान खमंग भाजून झालेली आहे. कणिक भाजलेली कशी ओळखायची तर ती हलकी होते, आणखी ह्या कणकेचा भाजलेला खमंग वास सुटतो. बघा, वास तर किती छान सुटलेला आहे. आता ही कणिक मी काढून घेते. बघा, आता भाजलेलं खोबरं पण आपण ह्या परातीमध्येच काढून घेतलेलं आहे. त्याच परातीत ही कणिक काढून घेते. कणिक अशी परातीत थोडी पसरून ठेवा, ही आपल्याला थंड करून घ्यायची आहे. कणिक काढून घेतल्यानंतर ह्या पॅनमध्ये आता अजून एक चमचाभर मी तूप टाकून घेते. तूप आता वितळले, त्या तुपावर आता हे बारीक करून घेतलेले बारा काजू आणि बारा बदाम आहेत, हे तळून घेऊया.
बघा काजू बदाम आपले छान कुरकुरीत होईपर्यंत तळून झालेत. हे पण मी आता त्या परातीतच काढून घेते. आता अजून ह्या पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. बघा तूप आपलं आता चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता हे तीन टेबलस्पून मी डिंक घेतलेला आहे. हा चांगला फुलेपर्यंत तळून घेऊया. तूप चांगलं गरम झाल्यानंतरच डिंक टाका, म्हणजे तो पटकन फुलला जातो, नाहीतर आत कठीण राहतो. म्हणून हे तूप चांगलं गरम करून घेणं गरजेचं आहे. बघा कसा लगेच छान फुलून आलेला आहे. अजून एक मिनिटभर परतून हा आपण आता काढून घेऊया. आता ह्या पॅनमध्ये अजून एक चमचाभर मी तूप टाकून घेते. बघा दीड वाटी तुपामधलं हे एक दोन चमचे तूप फक्त आपलं शिल्लक राहिलेलं आहे. ते जर लागलं तर नंतर गरम करून त्यामध्ये टाकणार आहे. तूप वितळले त्यामध्ये टाकूया हा ज्या वाटीनं कणिक मोजली त्याच वाटीनं दोन वाट्या गूळ. गूळ चांगला बारीक चिरून घ्या, म्हणजे म्हणजे पटकन तुपामध्ये विरघळला जातो. बघा ह्या गुळाचा पाक न होऊ देता हा असा चांगला विरघळला की गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. बघा अजिबात गाठी न राहता पूर्ण हा गूळ आपला विरघळलेला आहे. गॅस मी आता बंद करून घेते आणि हा गूळ आपण थंड झालेल्या कणकेमध्ये टाकून घेऊया. ते आता चांगलं मिसळून घेऊया. आता ह्या परातीमध्येच मी हा डिंक काढलेला आहे, तो पण हातानं चुरून ह्यामध्ये टाकायचा आहे. हे खोबरं पण आपण बारीक न करता हे असंच हातानं चुरून घ्या. हे काजू बदामाचे काप आणि बघा हा डिंक आपला कसा छान तळून झालेला आहे. थोडा थोडा मोठा राहिला तरी काही फरक पडत नाही. हा दाताखाली आल्यानंतर छान लागतो. त्यामध्ये टाकूया आता हे तीळ आणि ही मखाना पावडर. लाडूला खुसखुशीत आणि पौष्टिकपणा येण्यासाठी जे सिक्रेट पावडर वापरलेली आहे ती म्हणजे ही मखाना पावडर. ही आता आपण चांगली मिक्स करून घेऊया आणि शेवटी आता त्यामध्ये टाकणार आहे ही वेलची पावडर दोन चमचे. आणि ह्यामध्ये आता हे थोडं जायफळ किसून घ्यायचं आहे.
बघा, साधारण एक चमचाभर जायफळची पूड मी त्यामध्ये घालून घेतलेली आहे. हे आता बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. बघा, आता हे मिश्रण आपलं कसं चांगलं एकजीव झालेलं आहे. या मिश्रणाचे आपण आता असे लाडू बांधून घेऊया. बघा कसे छान तरी वळले जातात. असे करून आता हे सगळे लाडू मी बांधून घेते. हे लाडू गरम गरम आहेत तोपर्यंतच बांधावे लागतात, नाहीतर हे मिश्रण एकदा कोरडं पडलं की लाडू पटकन वळले जात नाहीत. बघा, हाताला सोसवेल इतपत हे मिश्रण आपलं गरम आहे, म्हणून हे लाडू आपले पटपट असे बांधून होतात. असे करून आता हे सगळे लाडू मी बांधून घेते. बघा मैत्रिणींनो, असे हे आपले सगळे लाडू बांधून झालेले आहेत. ह्या लाडूमध्ये वापरलेल्या मखाने आणि बदामामुळे हे लाडू खुसखुशीत आणि पौष्टिक तरी होतात. सकाळी मुलांना मॅगी, पास्ता असा काहीतरी नाश्ता देण्यापेक्षा ह्यामधला एक लाडू जरी खायला दिला आणि एक ग्लासभर दूध प्यायला दिलं, नक्कीच त्यांचं पोट भरेल. बघा, हे लाडू भूक लाडू म्हणून पण ओळखले जातात. असे हे पौष्टिक आपण कणकेचे लाडू तयार केले आहेत. हे लाडू तुम्ही करत असताना आपण तुपामध्ये टाकून गूळ विरघळून घेत असताना त्यामध्ये तुम्ही जर भाजीच्या चमच्याने एक दोन चमचे पाण्याचा वापर केला तरी चालेल, म्हणजे हे लाडू आपले कठीण होणार नाहीत आणि तुम्हाला बांधायला त्रास पण देणार नाहीत. बघा बघा ह्या पौष्टिक लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आवडलेस तर मैत्रिणींमध्ये शेअर करा. तुम्ही माझ्या रेसिपीना लाईक करताच, पण माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच पौष्टिक आणि घरगुती रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी राहा. धन्यवाद.